येत्या पंचवीस तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा काढणार आहोत. महिला बचत गटाचं संपूर्ण कर्ज माफ व्हावं, त्याचबरोबर वीज बिल वीज बिल हे संपूर्ण माफ करावं यासाठी या मोर्चाचं आयोजन केलं आहे. कोरोनाच्या या संकट काळामध्ये अख्खा देश बंद पडला होता, कोणाच्या हाताला काम नाही, उपासमारी चालू आहे, भयानक अडचणीत जनता असताना देखील ज्या माता भगिनींनी बचत गटाचं मायक्रो फायनान्सकडून कर्ज काढलं होतं ते मायक्रो फायनान्सवाले महिलांना खूप त्रास देत आहेत, अरेरावीची भाषा वापरतायत, शिवीगाळ करतायत. तसंच आत्ताच्या आत्ता पैसे भरा नाही तर तुमच्या घरातला टी व्ही उचलून नेऊ, फ्रीज उचलून नेऊ, इतर गॅस उचलून नेऊ, इतर साहित्य उचलून नेऊ, अशा पद्धतीची धमकी देत आहेत. अशा धमकीमुळेच पंढरपूरमधली एक महिला, आपली भगिनी मनीषा निकमताई या महिलेने आत्महत्या केलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातही एका महिलेने आत्महत्या केलेली आहे. वास्तविक ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही बचत गटाचं कर्ज घेतलं होतं त्यावेळेस ते कर्ज घेत असताना ते कर्ज आम्हाला व्यवसायासाठी दिलं होतं आणि व्यवसायाला त्या कर्जाला संरक्षण म्हणून आमच्याकडून त्यांनी विम्याचे पैसे घेतले होते. त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं की हे जे आम्ही तुमच्याकडनं तीन हजार रुपये घेतोय ते विम्यासाठी घेतोय, तुमचा आम्ही विमा करणार आहे. कोरोनाच्या संकटामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळं आमचं पूर्ण भांडवल बुडून गेलं. उदाहरणार्थ मी तीस हजार रुपये जानेवारी फेब्रुवारीमध्ये कर्ज घेतलं होतं, ते तीस हजार रुपये कर्ज घेतलं आणि मी दहा हजार रुपयाच्या शेवया, दहा हजार रुपयाचं लोणचं, दहा हजार रुपयाचं पापड केलं आणि मी ठरवलं की बाबा ह्या कच्चा माल आणून पक्का माल तयार केला आणि तो बाजारात जाऊन विकेन, त्यातून आलेल्या पैशातून मी बचत गटाचा हप्ताही भरेन आणि माझा प्रपंचही चालवेन. परंतु आमच्या दुर्दैवानं मार्चमध्ये लॉकडाऊन आलं, आमचा माल बाजारात विकला गेला नाही. आम्हाला वाटलं की बाबा चला एप्रिलमध्ये आपण विकू, परंतु एप्रिलमध्ये लॉकडाऊन तसंच राहिलं. म्हणलं पुढच्या महिन्यात विकू मेमध्ये, ते लॉकडाऊन कंटिन्यू असं सात महिने राहिलं. त्यामुळं आम्ही ज्या भांडवलातनं पक्का माल तयार केला होता, ते लोणचं, पापड, शेवया, तो माल आमचा पूर्ण माल कुजला, सडला, नसला, खराब झाला, त्याला बुरा लागला. त्यामुळं त्याचा वास यायला लागल्यामुळं आम्ही तो माल उचलून फेकून दिला. त्यामुळं आम्हाला जे कर्ज दिलं होतं ते सगळं भांडवल आमचं बुडलं आणि हे सगळं नैसर्गिक आपत्तीमुळे बुडलेलं आहे. सर्व.